श्रीकांत फार सुंदर त्यानं लढा लागलेला. खशबा मधने आलेला काढा त्या पर खशबा या पुढं. गाव त्याचं कान्नरवाडी. महान पलवान कैलास शिवाजी मदनेंचा चिरंजीव आहे. बेनापूरला सराव करतो. बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलन वस्ताद राजेंद्र शिंदे दादाचा बट्टा. विरुद्ध भावे सावंत हा सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातला दिवारचा भोसले अंशाला सराव करतो. शहाजीराणा पवार पारगावकरचा बट्टा. ही कुस्ती जोडण्यासाठी श्री कंस्ट्रक्शन याचे मालक सुजय सुनील शिंदे पाटील आपण आखाड्यावरती या आणि इजाज देसाई ग्रामपंचायत सदस्य आणि सन्माननीय सुमित जगदाळे सेठ आपण कुस्ती जोडण्यासाठी या.
दादा गुजरे कृपया उपस्थित व्हा.
कानिफ सेठ आपण कुस्ती जोडण्यासाठी या. कानिफ सेठ, सईद देसाई साहेब आपण कुस्ती जोडण्यासाठी या. एक विनंती करतो, मगाशी थोडा पाऊस आलता, त्या घाई गडबडामध्ये जर कुस्ती लागली असेल आणि देणगीदात्यांचा आम्ही नामोल्लेख केला नसेल, थोडा मध्ये गोंधळ झाला होता, तरी त्यांची क्षमा मागून आम्ही आता त्यांना आखाड्यावरती घेऊन त्यांचा उचित सन्मान करतो. प्रतिवर्षी तुमचा आम्हाला लाखमोलाचं सहकार्य कुस्ती रिजन कमिटीला, त्यामुळे कृतज्ञ म्हणून आपल्याला आखाड्यावरती घेऊन आपला सन्मान करतात. नजर चुकीला कुठला देणगीदात्याचा जर नामोल्लेख राहिला असेल तर त्यांची मनापासून क्षमा मागतो. महाराष्ट्र 74 किलोचा बेता.